बदलत्या जीवनशैलीमुळे अनेक लोक विविध आजारांनी ग्रासले आहेत. कामाचा ताण, धावपळीचे जीवन, खाण्याच्या अयोग्य वेळा, व्यायामाचा अभाव आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे अनेकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. हृदयविकाराचा झटका हा अशा स्थितींमध्ये एक गंभीर आजार आहे, ज्याचे नाव ऐकताच लोक घाबरतात. मात्र लोक निरोगी राहण्यासाठी आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या स्थिती टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. निरोगी आहाराच्या सवयी आणि निरोगी जीवनशैलीच्या मदतीने हृदयविकाराचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी करता येतो. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी शरीर काही महिने आधीच हृदयाच्या कमकुवतपणाची चिन्हे देऊ लागते. हृदयविकाराच्या झटक्याची काही लक्षणे महिने, आठवडे किंवा काही दिवस अगोदर दिसू शकतात. ही लक्षणे ओळखून योग्य वेळी वैद्यकीय मदत घेतल्यास हृदयविकाराची तीव्रता कमी करण्यात येते. बहुतेक प्रकरणांमध्ये असे दिसून येते की लोक हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे ओळखू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना झटका आल्यावर काहीही करणे अवघड होऊन बसते आणि कधीकधी परिस्थिती जीवघेणी बनते. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वीच शरीर काही लक्षणे दर्शवते. चला जाणून घेऊया ती कोणती आहेत. नंबर 1, हे दुखणे छातीच्या मध्यभागी असू शकते, दाबल्यासारखे किंवा जड वाटू शकते. काही वेळा हे दुखणे डाव्या हाताकडे किंवा जबड्याकडे पसरते. नंबर 2, श्वास घेणे कठीण होऊ शकते किंवा धाप लागल्यासारखे वाटू शकते. नंबर 3, अचानक खूप घाम येऊ शकतो, विशेषतः छातीत दुखत असल्यास. नंबर 4, काही लोकांना मळमळ किंवा उलटीचा अनुभव येऊ शकतो. नंबर 5, चक्कर येणे किंवा डोके हलके वाटणे देखील हृदयविकाराच्या झटक्याचे लक्षण असू शकते. नंबर 6, खूप जास्त थकवा जाणवणे जे सामान्य विश्रांतीनंतरही कमी होत नाही. नंबर 7, काही लोकांना अस्वस्थ किंवा बेचैन वाटू शकते. नंबर 8, छातीत दडपडल्यासारखं, जळजळीत किंवा खोकल्यासारखं दुखणं. दुखणं डाव्या हातापर्यंत खांदा, जबडं, पाठीवर पसरेल. नंबर 9, अचानक थंड घाम फुटणे विश्रांती घेत नसताना. नंबर 10, अचानक थकवा येणं, डोकं हलकं वाटणं, चक्कर येणं. नंबर 11, श्वास कमी पडणे, धाप लागणे, थोडंसं चाललं तरी दम. नंबर 12, मळमळ, उलटी होणं. नंबर 13, डाव्या हाताला किंवा खांद्याला जडपणा, डावा हात सुन्न वाटणे, हातापासून छातीत दुखणं. तर मित्रांनो, हे होते हार्ट अटॅक येण्याची लक्षणे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. धन्यवाद.